अब की बार 400 पार, आणखीन एका एक्झिट पोलमध्ये भाजपला 400 जागा. न्यूज 24 टुडेच्या चाणक्य एक्झिट पोलमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातील एनडीएला मोठा विजय मिळणार असल्याचा अंदाज वर्तवला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घोषणा खरी ठरताना दिसत आहे. या एक्झिट पोलमध्ये एनडीएला 400 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली आहे. मात्र भाजप 370 जागांपासून लांब असल्याचं दिसत आहे. एक्झिट पोलनुसार 543 लोकसभेच्या जागांपैकी भाजपला 335 जागा मिळू शकतात. त्यापैकी 15 जागा वाढू किंवा कमी होऊ शकतात. तर एनडीएला 400 जागा मिळण्याचा अंदाज आहे. तर विरोधी इंडिया आघाडीला 107 जागा ±11 आणि काँग्रेसला 50 जागा ±11 मिळण्याचा अंदाज आहे. इतरांना 36 जागा मिळू शकतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या गुजरातमध्ये भाजपची कामगिरी 100% दिसत आहे. चाणक्य एक्झिट पोलमध्ये भाजपला येथील सर्व 26 जागांवर विजय मिळताना दिसत आहे.